माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यासाठी वरदान ठरलेल्या उजनी धरणात यंदाच्या दमदार पावसामुळे 10 दिवसांमध्ये 10% पाणीसाठा वधारला आहे. सध्या उजनीच्या पाणलोट क्षेत्रासह भीमा खोऱ्यामध्ये पाऊस मंदावला असून गतवर्षी अत्यल्प पाऊसमान झाल्यामुळे ऑक्टोबरपर्यंत उजनी धरण जेमतेम 60.66% भरले होते. नंतर पाणी वाटप नियोजनाचे 3-13 वाजले आणि हिवाळ्यातच म्हणजे जानेवारी महिन्यातच धरणातील पाणीसाठा मृत पातळीमध्ये गेला होता. एकूण 123 TMC पाणीसाठ्याची क्षमता असलेल्या या धरणातील 63 TMC पाणी मृतसाठा मानला जातो. या मृतसाठ्यातील पाण्याचा वापर काटकसरीने करावा लागतो. विशेषतः या मृतसाठ्यातील पाणी शेती व उद्योगासाठी न सोडता केवळ पिण्यासाठीच राखून ठेवणे बंधनकारक असते. परंतु यंदा धरणातून शेतीसाठी पाण्याचे आवर्तन सोडताना 40% वर मृत पाणीसाठा खालावला होता. त्यामुळे धरणातील पाणीसाठ्याची स्थिती गंभीर होऊन गेल्या 7 जूनपर्यंत तब्बल 66% मृत पाणीसाठा खालावला होता. या पार्श्वभूमीवर यंदाच्या पावसाळ्यात सुदैवाने पावसाची दमदार सुरुवात झाली असून 7 जूनपासून गेल्या 10 दिवसांमध्ये धरणातील पाणीसाठा हा 10% वाढला आहे. रविवारी धरणात एकूण पाणीसाठा 37.43% तर उपयुक्त पाणीसाठा वजा 26.24% होता. तर पाणीसाठ्याची टक्केवारी वजा 48.98% होती. भीमा खोऱ्यातून धरणात येऊन मिसळणाऱ्या पाण्याचा विसर्ग 8000 क्युसेकवरून कमी होऊन आता केवळ 3248 क्युसेकपर्यंत झाला आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात आतापर्यंत 148 मिलीमीटर एवढा पाऊस झाला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.